परभणी येथील सोमनाथ सुर्यवंशी या युवकाच्या मृत्यूच्या निषेधार्थ काळी दौलत बाजारपेठ कडकडीत बंद. दहा डिसेंबर रोजी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका समाजकंटकाने विटंबना केली. ही वार्ता शहरात पसरताच दिनांक अकरा डिसेंबर रोजी परभणी बंदची हाक देऊन निषेध आंदोलन करण्यात आले. मात्र या निषेध आंदोलनाला गालबोट लागून शहरात दगडफेक व जाळपोळीची घटना घडली. या पार्श्वभूमीवर परभणी पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि दगडफेक करणाऱ्यावर गुन्हे दाखल करून ताब्यात घेतले. मात्र ताब्यात घेतलेल्यापैकी सोमनाथ सुर्यवंशी या युवकाच्या पोलीस कोठडीत मृत्यू झाला. सदर युवकाचा मृत्यू पोलिसांचे मारहाणीत झाल्याचा आरोप करीत रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर व इतर सामाजिक संघटनांनी दिनांक सोळा डिसेंबर रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली. या बंदला प्रतिसाद म्हणून काळी दौलत येथील समाज बांधव व सामाजिक संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी सोमवारी सोळा डिसेंबर रोजी काळी दौलत बाजारपेठ कडकडीत बंदबाबत पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात निवेदन दिले व व्यापाऱ्यांना आपली दुकाने बंद ठेवण्याचे आवाहन केले. समाज बांधवांचे आवाहनाला प्रतिसाद देत काळी दौलत येथील व्यापाऱ्यांनी सोमवारी दिवसभर आपली दुकाने बंद ठेवली. सदर बंदला शंभर टक्के पाठिंबा मिळाला. या बंद दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात होता.